नमस्कार, Vrundavani Fashion Katta या चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. बघा, मी हा ब्लाऊज पूर्ण रेडी केलेला आहे शिवून. बघा, बॅक असा बनवला आहे आणि फ्रंटला आपण फोर टक्स केलेला आहे आणि बाही आपली थोडीशी लांब 9.5ची आपण बाही इथे शिवलेली आहे. तर आपण ब्लाऊजला फिटिंग कसं करायचं हे मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने आणि एकदम सावकाशपणे सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. इथे पहा, बाही आपले जोडून झालेले आहे आणि हा सर्व ब्लाऊज तयार झाला आहे. तर शेवटी आपल्याला इथे एकदा चेक करून घ्यायचं की दोन्ही पार्ट बरोबर येत आहेत की नाही. जर समजा इथं कुठं थोडंसं कमी जास्त असेल तर आपल्याला ते इथून ॲडजस्ट करायचं. अगोदरच ऑलरेडी आपण पार्ट चेक करूनच बाही जोडलेले आहे, त्यामुळे तसं प्रॉब्लेम येत नाही. जर थोडासा आलाच तर इथे आपल्याला ह्या बाजूला जर मोठा असेल तर ह्या बाजूला मारायची आणि जर या बाजूला असेल तर या बाजूला टिप देऊन घ्यायची आहे आपल्याला. तर आता अगोदर आपण याला कवर टिप देऊन घेऊया. बघा, सिंपल अशी ओव्हरलॉक करण्याची गरज नाही पडत, त्यामुळे जर तुम्ही ओव्हरलॉक करणार असेल तर डायरेक्ट फिटिंग केली तरी चालणार आहे. इथे बघा, अशा प्रकारे आपण इथे फिटिंग करून घ्यायची आहे. साईडला आपण ओव्हरलॉक करून घ्यायचं आहे. सॉरी, आपल्या चॅनलवरती वेगवेगळे ब्लाऊजचे डिझाईन, ब्लाऊजचे कटिंग आणि स्टिचिंग, नऊवारी साड्या, तसेच साड्यांपासून वन पीस ड्रेस असे खूप छान छान व्हिडिओ आहेत. एकदम सोप्या पद्धतीने मी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपले चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, नक्कीच तुम्हाला त्याचा उपयोग होईल. इथे पाहू शकता, ही टीप देऊन घेतलेली आहे. थोडंसं जे आपलं एक्स्ट्रा आहे ते आपल्याला इथे अशा प्रकारे कट करून घ्यायचं आहे. बघा, मी एकदम सावकाशपणे सांगते फिटिंगसाठी आपल्याला टिप्स. जर तुम्हाला ब्लाऊज शिवता येत असेल आणि फिटिंगमध्ये जर आपलं काही चुकत असेल तर इथे नक्कीच तुम्हाला शिकायला मिळणार आहे. इथे पाहू शकता, दुसरी बाजू ही आपल्याला सेम तशीच चेक करून घ्यायची आहे. बघा, असं चेक करून घ्यायचं, एकदम कट टू कट आलेला आहे आपण. आणि त्यानंतर बघा, इकडेही आपण अशी कवर टिप देऊन घ्यायची. ब्लाऊज फिटिंग करणं हे खूप महत्त्वाचे आहे. जर आपल्याला ब्लाऊज शिवता येतोय पण फिटिंगमध्ये जर आपल्याला चुका होत असतील तर खूपच काही उपयोग नाही असं म्हणता येईल. आपल्याला ब्लाऊज शिवता येतोय पण फिटिंग जमत नाही तर काहीही उपयोग नाही त्याचा. त्यासाठी हे फिटिंग करायला शिकणं हे खूप महत्त्वाचं आहे. इथे पाहू शकता, इथे पूर्ण मी ब्लाऊज हा आपला टीप देऊन घेतलेला आहे कवर आणि ह्या बाजूचं सुद्धा एक्स्ट्राचं जे आहे दोरे वगैरे धागे दोरे निघत असतात आपल्या असे साड्यांवरचे ब्लाऊजचे, तर हे आपल्याला असे कट करून घ्यायचं आहे. हे सुद्धा आपल्याला कट करायचं म्हणजे ब्लाऊजला फिनिशिंग सुंदर येते. त्यानंतर बघा, ब्लाऊज आपल्याला ओपन करून घ्यायचं. आतली बाजू जी आहे अस्तरची ती वरच्या बाजूने अशी काढून घ्यायची आपल्याला.
या बाजूचं पण तसंच आपल्याला काढून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा काय करायचं,
त्यानंतर
हे कमरेच्या बाजूने टिप द्यायची शक्यतो, ही जी वरून देणार आहोत. पहिले आपण एक टिप देऊन घ्यायची कमरेच्या बाजूने, कारण आपल्या काखेतले जे जॉईंट आहेत ते आपले असे वरच्या बाजूने आले पाहिजेत. आणि दोन्ही एक साईडलाच घ्यायचे आपल्याला, खालीवरी अजिबात करायचं नाही खालीवरी. बघा अशा प्रकारे दुसऱ्या बाजूलाही आपण तशीच टिप देऊन घ्यायची आहे. आपण व्यवस्थित जर बाही जोडली तर आपल्या बाहीचे जॉईंट बघा एकदम परफेक्ट समोरासमोर आलेले आहेत. बाही जोडण्यासाठी बाही कशी जोडायची याचाही मी व्हिडिओ अपलोड करणार आहे चॅनलवरती, तोही तुम्ही नक्की पाहू शकता. इथे आपल्याला अशा प्रकारे टिप देऊन घ्यायचं आहे. हे बघा आता दोन्हीही बाजूला आपलं टिप देऊन झालेले आहे. तर ब्लाऊज आपला असं ठेवून घ्यायचा एकदम प्लेन मध्ये. तुम्हाला दाखवते मी कसं आपल्याला माप घ्यायचं आहे फिटिंग करताना फुटक्स ब्लाऊज आपला.
वाकडं का केलं?
इथे पाहू शकता बघा आता ही बाजू आपण मी तुम्हाला दाखवते, ही हुकाची बाजू आहे. हुकाच्या बाजूला आपली चेस्टची जी काही साईज आहे ते आपण इथे टाकून घ्यायची. बघा हा 40 इंच चेस्ट साईजचा ब्लाऊज आहे. इथे बघा मी 40 टाकलं आणि कमर आपली 32 इंच आहे, तर 8 इंच आपल्याला कमरेला घ्यायचं आहे.
बघा इथं थोडंसं लूजच ठेवायचं कधीही ब्लाऊज, कारण नंतर आपण टाईट लूज जर झाला तर फिटिंग करू शकतो. इथे बघा बाहीची आपली जी रुंदी आहे ते आपण आपल्या बाहीवरून घ्यायची, किती आपलं जे माप आहे तेवढं आपल्याला इथे टाकून घ्यायचं. बघा 6 इंच बाहीची रुंदी इथे आपण घेणार आहोत, आपलं माप आहे तेवढं. आणि अशी लाईन काढून घ्यायची. बघा किती एकदम स्ट्रेट लाईन आलेली आहे. तर जेव्हा की आपल्या अशी स्ट्रेट लाईन येते एकदम, तर समजायचं आपल्या ब्लाऊजची फिटिंग ही परफेक्ट होणार आहे, कुठेही चूक झालेली नाही. झालं तर थोडंसं लूज होऊ शकतं, बाकी काही नाही होणार. आणि आता दुसऱ्या बाजूला बघायचं आपलं ही लुकची पट्टी आहे, तर तिकडे बघा, तिकडे आपल्याला काय करायचं, कमरेच्या बाजूला ही पट्टी सोडून माप घ्यायचं, हे आपण लक्षात ठेवायचं नेहमी कधीही माप घेताना. तर बघा इथे सुद्धा मी 8.25 घेतलेला आहे. आणि त्यानंतर कमरेच्या बाजूला बघा, सॉरी गळ्याच्या बाजूला आपलं जे काही 10 इंचचं माप आहे चेस्टचा चौथा तो घ्यायचा. आणि बाहीला आपण इकडेही सेम त्या बाजूला 6 घेतल्या तर ते आपण इथेही 6 घेणार आहे. दोन्हीही बाही ह्या नेहमी एकसारख्याच असणार आहे, तिथे कुठेही बदल होणार नाही, हे आपण लक्षात ठेवायचं. आपल्या जर कोणी मैत्रिणी असतील ज्या की शिवण क्लास केलाय परंतु त्यांना शिवायला जमत नाही किंवा थोडंसं प्रॉब्लेम येते शिलाई करताना, तर नक्कीच त्यांनाही आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवायला सांगा, नक्कीच त्यांनाही त्याचा उपयोग होईल. एकदम सोप्या पद्धतीने मी सांगण्याचा प्रयत्न करते. तुम्हाला जर काही समजत नसेल तर मला कमेंट करून विचारा, मी नक्की पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेल असं सांगण्याचा प्रयत्न करेन. जो काही प्रॉब्लेम येते तो सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करेन. इथे बघा जे मार्किंग केलंय त्याच्यावर मी आता टीप देऊन घेते. ही सुद्धा बाजू आपली बघा एकदम स्ट्रेट आलेली आहे, त्यामुळे काहीही प्रॉब्लेम येणार नाही. व्यवस्थित आपला ब्लाऊज हे फिटिंगमध्ये बसणार आहे. बघा अशा प्रकारे 3 ते 4 टिप आपल्याला थोडं पाव पाव इंचाच्या अंतरावरती देऊन घ्यायच्या, म्हणजे आपल्याला जर कधी ब्लाऊज लूज झाला तर एक टिप काढता येईल. असे एकदम स्ट्रेटमध्ये टिपा घ्यायच्या आहेत आपल्याला, त्यामुळे एक टिप काढली तर दुसरीला काही प्रॉब्लेम यायला नको, एकावरती एक अजिबात टिपा घ्यायच्या नाहीत, हे आपण नेहमी लक्षात ठेवायचं. आता त्यानंतर बघा दुसरी बाजू आपण फिटिंग करून घेऊया.
तर पाहू शकता आपलं ब्लाउजची फिटिंग ही पूर्ण झालेली आहे आणि एकदम छान असं आपलं फिटिंग तयार करून घेतली मी, तुम्हाला दाखवलं आहे एकदम सर्व टिप्स आणि ट्रिक्स सहित आपण हा ब्लाऊज फिटिंग करून घेतलाय. तर छान असं आपला कस्टमरला हा ब्लाऊज बसणार आहे याची आपल्याला गॅरंटी पाहिजे. आपण ब्लाऊज हा कस्टमरला देताना काय करायचं, जर तुम्ही सुरुवातीला शिवताय बसेल का नाही याची आपल्याला काही प्रॉब्लेम वाटत असेल तर ना, किंवा प्रत्येक वेळी आपण हे करू शकतो. जेव्हाही आपण ब्लाऊज शिवतो, जेव्हा द्यायचा आहे तर काय करायचं, ब्लाऊज हा आपल्यासमोर ट्राय करून घ्यायचा. आपल्यासमोर ब्लाऊज ट्राय केल्यामुळं काय होतं, काय झालं काय नाही हे आपल्याला समोरासमोर समजतं. कस्टमर काय करतं, घरी जातं ब्लाऊज घालतं आणि मग हे बाबा ब्लाऊज नीट व्यवस्थित शिवला नाही किंवा असं काही प्रॉब्लेम होऊ शकतो. तर समोरासमोर असेल तर आपण नक्कीच काही प्रॉब्लेम असेल तर तो इथेच आपण रिपेअर करून द्यायचा आहे त्यांना. पाहू शकता हा 4 टक्सचा ब्लाऊज आहे, लॉंग स्लीव्स केलेला आहेत आपण आणि बॅकलाही फक्त लेस वापरून, कारण इथे काहीच कॉन्ट्रास्ट नव्हतं त्यामुळे फक्त लेस वापरूनच आपण इथे ही डिझाईन बनवली आहे. त्यानंतर पाहू शकता हे छोटेसे लटकन बनवलेत, एकदम सिंपल. आपली जी लेस आपण इथे लावलेली आहे तीच लेस वापरून हे असेही लटकन इथे मी बनवलेले आहेत, असं तुम्हीही बनवू शकता. आणि बघा अशा प्रकारे आपण ब्लाऊज हा व्यवस्थित फिटिंग करून झालेला आहे. गिऱ्हाईकाला हुक वगैरे लावून घ्यायचे व तो आपण देऊ शकतो. तर बघा, तर व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला थोडं जरी याचा उपयोग झाला असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि.